हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी आलेली आहे जुन्या डोंबिवलीतील मच्छी मार्केटजवळ. म्हणजे हे जे मच्छी मार्केट आहे ते फार जुनं मच्छी मार्केट आहे आपल्या डोंबिवली वेस्ट साईडला, जो जुनी डोंबिवली आहे त्या एरियामध्ये. आणि या जे fish market आहे, या जे मच्छी मार्केटचं नाव आहे ते आहे एकविरा fish market. सो आता हे जे मच्छी मार्केट आहे ते फार जुनं आहे. तर आता आपण आज जाऊया आणि पाहूया इथे जे फिश आहेत ते कोणते कोणते आहेत ते. चला, मागच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, हे आहे ते fish market जे जुन्या डोंबिवलीमध्ये आहे. आणि इथे यायचं असेल ना तर तुम्ही या साईडने येऊ शकता. म्हणजे हा जो रोड आहे हा जातो टुवर्ड स्टेशनपर्यंत. आणि त्याचप्रमाणे या मच्छी मार्केटच्या बरोबर डाव्या बाजूने जाल तर तुम्ही पुढे काळूनगरला, ठाकूरवाडी आणि रेती बंदरपर्यंत जाऊ शकता. तर आता आपण आज जाऊया आणि मच्छी मार्केटमध्ये पाहूया इथे कोणते कोणते फिश आहेत ते. चला, पाहू शकतो सुरुवातीलाच आपल्याला इथे खूप सारे फिश आपल्याला पाहता येतील. अगदी टेम्पटिंग जे फिश लवर आहे त्यांच्यासाठी तर खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे. इथे पाहू शकतो छोटे प्रॉन्स म्हणजे कोलंबी आहे, त्यानंतर मांदेली आहे, हे माकले आहेत. काकी कसे आहेत माकले?
हा,
माकले कसे आहेत?
ते 100ला आहेत, ते 200ला आहेत.
ओके, 100ला जे मोठे आहेत ते 200ला वाटा आहे, हे 100 रुपयाचे आहेत. आणि असे भरपूर फिश आहे जे तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण पाहूया यांच्याकडे अजून कोणते कोणते फिश आहेत ते. हे कसे आहेत आणि कोणते आहेत?
टोल आहे, टोल.
टोळ कसा आहे तो?
ते टोल आहे, 150ला दोन आहेत.
150ला 2, म्हणजे सगळे साईज वरती डिपेंड आहेत ना.
200ला, हा, 150ला दोन, 200ला दोन, हे 100ला दोन.
ओके, 200 पासनं 200 आहे, 150 आहे, अशी जशी साईज असेल त्याच्याप्रमाणे तुम्हाला इथे फिश मिळेल. त्यानंतर आपण हा वाटा पाहूया कसा आहे मांदेलीचा वाटा? 50 रुपये. बोंबील कशी आहे?
ते 100.
100. बांगडे?
बांगडे 100चे आहेत, ते 200चे आहेत.
ओके, आपण पाहू शकतो फ्रेश एकदम फिश आहे, पाहिल्यानंतरच कळतं की फ्रेश आहेत ते. हे 200 रुपये वाटा आहे, हे 100 रुपये आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो अजून पण मोठे मोठे फिश आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. कशी आहे?
मोठी 200ला जोडी, 250ला जोडी.
200ला जोडी. ओके, म्हणजे वेगवेगळा रेट आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो अगदी लाईनी तुम्हाला इथे ना फिश असे घेऊन बसले दिसतील. त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा आहे, त्यामुळे fish market बऱ्यापैकी मोठा आहे. आणि अजून फिश आपण पाहूया अजून कोणते कोणते आहेत इथेही पाहू शकतो आपण.
सुरमई आहे मोठी सुरमई.
हा, आपण इथे पाहू शकतो सुरमई. सुरमई कशी?
ती सुरमई 800ला आहे, 600ला आहे.
ओके, सुरमई सुद्धा पाहू शकतो आपण, फ्रेश सुरमई आहे, 800 आहे. म्हणजे वेगवेगळे प्राइस आहेत प्रत्येक फिशचे. त्यानंतर आपण आता इथे पाहूया कोणते कोणते आहे ते. इथे पण पाहू शकतो मुशी आहे. ही कशी आहे?
200ला 3.
200ला 3. बांगडे?
हे बांगडे 200ला 5 आहे, 200ला 6 आहे.
ओके, 200ला 5, 200ला 6. आणि हे छोटे आहेत ते तारली.
तारली
तारली कशी?
200ला 15 आहे.
200ला 15. चांगला रेट आहे. आणि हा सौंदळे कसे?
सौंदाळे 200 रुपये,
200 रुपये. 200ला किती येते साधारण ते?
10-12 पीस.
10-12 पीस येते. मस्त. त्यानंतर हे ही कोणती फिश आहे?
सौंदाळे
सौंदाळेच आहे. ती छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे का?
सेम साईज.
सेमच आहे. त्यानंतर हे पाहू शकतो आपण, हे बोंबील आहेत ना? बोंबीलमध्ये मोठी छोटी दोन्ही साईज, म्हणजे 3 साईज आहे, छोटी आहे, मीडियम आणि मोठी, बरोबर ना? तर काय रेट आहे यांचा?
हा 100 आहे तो 200.
ओके, 100 आणि 200, म्हणजे अगदी रिझनेबल रेट आहेत फिशचे, त्यामुळे अगदी तुम्ही आवडीने घेऊ शकता. त्यानंतर हे आपण पापलेट हलवा. ओके, कसे ते?
350, 250.
350 आणि 250. आणि हे जे सगळ्यात मोठं आहे ते याला वाम म्हणतात ना, कशी आहे ती?
वा, हा 200 रुपये पीस.
ओके, हा एवढाच पीस 200 रुपये. ओके, म्हणजे जास्त कॉस्टली असते ती. ओके, आणि खायला पण तेवढीच टेस्टी असते.
हा
ओके, तर तुम्ही पाहू शकता वाम, मोठी वाम फिश आहे आणि ही कॉस्टली पण असते. आणि जसं दादाने दाखवलं तसं फक्त हा एवढाच पोर्शन 200 रुपयाला.
एकदम फ्रेश.
आणि अगदी फ्रेश फिश आहे, बघू शकतो. म्हणजे बघितल्यानंतर ज्याने अगदी फिश लवर असतील ना त्यांच्या तोंडात नक्कीच पाणी येईल. त्यानंतर हे काय आहे?
रावस
रावस. कसा आहे हा?
200ला 3 आहेत, 200ला 4 आहेत.
200ला 3, 200ला 4. त्यानंतर सुंगटं 200ला वाटा.
प्रॉन्स 200.
ओके, तर पाहू शकतो वेगवेगळे रेट आहेत फिशमध्ये आणि फिश पण अगदी फ्रेश आहे, तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित छान आणि मस्त आहे. तर पुढे पाहूया आपण काय काय आहे ते. हे टोळ एवढा मोठा, <laughs> मगाशी आपण तिथे छोटा टोळ पाहिला होता, इथे पाहू शकता.
टोल. हा, तो वेगळा आहे, वेगळा आहे.
अच्छा, वेगवेगळे म्हणजे फिश मध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत.
वेगळे.
हा कसा आहे?
200.
200ला एवढा मोठा.
हा,
ओके, पाहू शकतो मोठाच्या मोठा टोळ तुम्हाला इथे दिसेल आणि ह्याची प्राइस आहे 200 रुपये. त्यानंतर आपण इथे हा हलवा पाहू शकतो, कसे आहे ते?
500ला 2.
500ला 2. मस्त. आणि हे बांगडे, बांगडे कसे?
हा, 200ला 5, 6.
200ला 5. बांगडे पण अगदी मस्त आहेत, आपण पाहू शकतो. त्यानंतर हे तारली कशी?
तारले 100 आहे, 200.
ओके, 100, 200. त्यानंतर हा राणी मासा पाहू शकतो आपण, मी तर बऱ्याच वर्षानंतर पाहिला. कसा आहे हा?
200.
200 रुपये. आणि हे वाटे सेमच आहेत का?
ते पण 200.
200 रुपये. त्यानंतर इथे परत बांगडे आहेत, अगदी फ्रेश पीस आहे, तुम्ही नक्कीच घेऊ शकता इकडे येऊन. त्यानंतर हे काय आहे?
ते रूपचंद मासा आहे.
रूपचंद.
गोऱ्या पाण्यात.
ओके, हा गोड्या पाण्यातला मासा आहे ज्याला रूपचंद असं म्हणतात.
हा, 200.
ओके, काय रेट आहे याचा? 200ला हा अक्का. ओके, साईज पाहू शकतो आपण या फिशची किती मोठी आहे ती आणि प्राइस कमी आहे as compare to size. Size मोठी पण पैसे कमी, मस्तच एकदम.
तिसरे आहेत ना?
त्यानंतर तिसऱ्या आहे तिथे. हा वाटा कसा आहे?
50 आहे, 100 आहे.
ओके, 50 आणि 100. आणि तिसऱ्यांचा वाटा कसा आहे?
100.
100, कोणतेही घेतले तरी.
हा.
तिसरे पण पाहू शकतो आपण, फ्रेश आहेत. हे कसल्या गोड्या पाण्यातले आहेत का?
हा, या समुद्राचे.
समुद्रातले. हे समुद्रातले आहेत.
200.
आणि तुम्ही मस्त वेगवेगळे आहेत पाहू शकतो आपण.
हे 100. कारले बघा एकदम.
तुम्हाला जे फिश तुम्हाला आवडते ते तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर आपण अजून स्टॉल पाहूया, बरेचसे आहेत तिथे येऊन तुम्ही इथे घेऊ शकता. इथे पाहू शकतो आपल्याला लाल सुंगटं दिसतील. मुशी कशी आहे?
मुशी 200ला जोडी, 150ला देणार.
200ला जोडी, 150ला देणार. म्हणजे प्राइस पण कमी करून तुम्ही स्वतः देता. मस्त. ही बारीक थोडी सुंगटं
हे नाही, हे बघ, हे 200ला वाटा आहे ना, 200ला वाटा आहे, साफ करून देणार.
200ला साफ करून पण देणार. साफ करून 200 रुपये.
200.
मस्त. आणि तारली?
तारली 200ची आहे, 100ची पाहिजे तर 100ची पण देणार.
ओके, म्हणजे जसं हवंय तसं तुम्ही देता.
देणार.
आणि हलवा
हलवा ह्या 400ला आहे, ह्या 350ला आहे, कमी करणार त्याच्यात.
400, 350 कमी करणार.
ही 350ला आहे, त्याच्यात
हे काय सुरमई,
सुरमई.
पण कमी करणार,
छोटी साईज आहे ना, कशी आहे ती?
हा, 350, 300.
350, 300 पर्यंत.
कमी करणार.
ओके, म्हणजे तुमच्याकडे प्राइस तुम्ही कमीच करून देता डायरेक्ट.
हा,
मस्त. त्यानंतर बांगडे
बांगडे 200चे 5 आहे, 6 करून दे.
200चे 5, 6 करून देणार.
बांगडे पण मोठे
हो. आणि हे कुपा.
उपाय.
ओके, कसा आहे तो?
ते 100ला जोडी.
100ला जोडी. तर पाहू शकतो आपल्याला या फिश मार्केटमध्ये ना अगदी तुम्ही स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत तिथे पाहू शकतो, तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेचे इथे फिश नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर खेकडे पण आहेत, आपण खेकडे पाहू शकतो. चावत नाही ना?
सांगतात.
चावतात मग हात लावत.
चावणार जिवंत आहे.
<laughs> आपण जिवंत खेकडे पाहू शकतो यांच्याकडे. कसं आहेत ते?
ते 250ला आहे, 200ला देणार.
250ला आहे, 200.
अच्छा, म्हणजे हे पूर्ण 250ला.
हा,
ओके, हे कम्प्लीट जर घेतलं तर तुम्ही 250ला आहे. ते जिवंत आहेत, आपण पाहू शकतो. बघा हलतायत, म्हणजे ते जिवंत आहे, हात मी लावत नाही त्याला, कारण ते चावतील म्हणून. हा, मस्त. हे गोड्या पाण्यातले आहेत का समुद्रातले?
खाड्या पाण्याचे.
खाऱ्या पाण्यातले. त्यामुळे ते टेस्टी असतीलच तेवढेच. छान, thank you. त्यानंतर अजून पण पुढे स्टॉल म्हणजे आहेत, तेही आपण पाहूया. इथे काय काय आहेत ते. इथे पाहू शकतो आपण सुंगटं सोलून ठेवलेली आहेत. कसं आहे काकी वाटा हा?
100.
100 रुपये. म्हणजे तुम्ही सुंगटं सोलून देता ना? 100. त्यानंतर बोंबील आपण मगाशी तिथे वेगळे पाहिले होते, इथे पाहू शकतो इथे वेगळे बोंबील आहेत. हे कसं आहे?
100.
100चा वाटा. हे काय आहे?
रावस.
रावस कसा आहे?
रावस 100, 200.
100, 200, म्हणजे वेगवेगळा वाटा असं लावलेला आहे. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो आपण हलवा आहे. कसा आहे हा?
300ला जोडी.
300ला जोडी. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो सुरमई ना, ही सुरमई कशी?
हा.
250, 200 म्हणजे वेगवेगळे रेट आहे. मुशी आहे, त्यानंतर इथे आपण पाहू शकतो बांगड्या आहेत. त्यामुळे भरपूर व्हरायटीज तुम्हाला इथे चॉईस करून घेता येतील फिशमध्ये. तर अजून आपण पाहू शकतो अजून पण पुढे स्टॉल्स आहे, म्हणजे अजून एक स्टॉल आहे लास्टचा, तो पण पाहूया कसा आहे. तो इथे पाहू शकतो खेकडे आहेत आणि हे खेकडे कसे आहेत ते पाहूया.
हा 50.
50. ओके. आणि हे काय आहे?
रावश्या आहेत, रावश्या बोलतात त्यांना, बारीक रावश्या.
बारीक रावस. कसे आहेत ते?
50चाच वाटा. मांदेली पण 50 आहे माझ्या.
50चा वाटा.
कोलंबी याच्यात मच्छीचे आयटम भरपूर असतात. हे बघा आता हे ओरिजिनल बांगडे, हे पोक बांगडे, पोक बांगडे बोलतात त्याला, पोक.
ओके. ते ओरिजिनल बांगडे. कोणते? फोक बांगडे.
हा, आता काटा काढा दिलंच आहे कोलंबी भरपूर दिली.
ओके. अच्छा.
रावस, खेकडे पण हे सगळं मिक्स येतं. हे करल्या, हे चोर बोंबील.
अच्छा, हे चोर बोंबील.
हा, ते पण चोर बोंबील आहेत तिथे बाजूला.
अच्छा, आपण इथे पाहू शकतो चोर बोंबील आहे, इथे मोठी साईज पण आहे. आणि कसे आहेत हे?
50 सगळ्याकडे 50 असतो.
सगळे 50.
हे बे ताईची कोलंबी साफ करून
ओके, सगळ्यात स्वस्त स्टॉल पाहू शकतो. तुम्हाला सगळे फिश इथे 50 रुपयामध्ये मिळतील, पण टेस्टी आणि फ्रेश फूड आहे, म्हणजे फ्रेश फिश आहे.
नाही, जास्त दिलं कोलंबी तुला, बोंबील पण जास्त दिलं, मी 50 घेत नाही.
त्यानंतर
हा, हे आपल्या ताईला दे.
या साईडला पाहू शकतो करली आहेत.
या करल्या आहेत, करल्या आहेत. ही बघ.
करली पण 50.
हा 50 सगळं माझ्याकडे 50, माझ्याकडे रिजनेबल भाव असतो सगळं.
अच्छा, सगळे फिश 50 आहेत. ह्या स्टॉल वरती आपण पाहू शकतो करली आहे तिथे, तीही 50 रुपये.
हा, ही 50, बांगडे 100चे 5,
हे बांगडे आहे 100ला 5. हे बोंबील पण 50.
5, बोंबील 50, 100च्या 50च्या अर्धा डझन,
आणि हे सुंट
कोलंबी 100,
कोलबी 100.
येस, कोलंबी 100.
100चे 5, बांगडे तेवढ्याच राहिले तर बोंबील घे मग 100चे 15 घे.
असे वेगवेगळे तुम्हाला इथे ना टेम्पटिंग फूड तुम्ही पाहू शकता, टेम्पटिंग फिश आहे, जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही इथे नक्कीच येऊन घेऊन जाऊ शकता आणि अगदी स्वस्तात मस्त आहे.
चला सगळे तेवढ्या 200चे बांगडे आहेत पूर्ण, एक बांगडा जास्त आहे.
तर मग मंडळी, हे आपल्या डोंबिवली पश्चिमेकडील जे जुना डोंबिवली एरिया आहे त्या डोंबिवलीमधलं सर्वात जुनं fish market. आणि हे जे fish market आहे हे साधारण डोंबिवली स्टेशनपासनं एक 25 ते 30 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. इथे तुम्ही पाहिलंच खूप चांगले चांगले फिश आपल्याला इथे नक्कीच पाहायला मिळतील आणि रेटही चांगले आहेत, स्वस्तही आहेत. त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा या फिश मार्केटला व्हिजिट करायला विसरू नका. मंडळी, जशी आतमध्ये तिथे तुम्हाला ओली मच्छी मिळते ना, म्हणजे फ्रेश फिश मिळते, तशी तिथे बाहेरच्या बाजूला बघाल ना तुम्हाला इथे सुकी मच्छी सुद्धा मिळेल. आता सुकी मच्छी कशी आहे ते पाहूया. हे कसं आहे जवळा?
30 रुपये 50 ग्राम.
30 रुपये 50 ग्रॅम. त्याच्यानंतर ही मोठं काय सुंगट, काय कर्दी कशी ती?
कर्दी कर्दी 40 रुपये 50 ग्राम.
40 रुपये. आणि तुमच्या हातात जे आहे ते
40 रुपये 50 ग्राम.
हे काय बोंबील 40 रुपये 50 ग्रॅम.
बोंबील
बांगडे
बांगडा 20ला एक.
20ला एक. ओके, तर पाहू शकतो आपण या बरोबर अगदी ना ह्या काकी इथे बसतात घेऊन, तर तुम्ही येऊन इथे पण ते घेऊ शकता जर तुम्हाला सुकी मच्छी जास्त आवडत असेल तर. हे काय आहे?
मोदक आहे
मोदकं. कशी आहेत ती?
30 रुपये 50 ग्राम.
<laughs> केवढी छोटी आहेत.
कसं आता गिऱ्हाईक भेटेल तसं.
तसं असतं. चालेल, छान छान, बरं, thank you.
मच्छी जाम महाग आहे.
तर मग मंडळी, हे होतं एकविरा fish market, जे मग जसं म्हटलं मी सुरुवातीला तसं डोंबिवलीत आपल्या वेस्ट साईडला, डोंबिवली वेस्टला जी जुनी डोंबिवली आहे तिथे आहे हे fish market. आणि इथेही तुम्हाला अगदी फ्रेश आणि खूप छान अशी फिश मिळेल. तर नक्की एकदा या फिश मार्केटला सुद्धा व्हिजिट करा. आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय गोष्टींसोबत. Bye bye.